ओ शासको, होश में आओ. ओ शासको, होश में आओ. होश. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा. होश शासको, होश में आओ. होश शासको, होश में आओ. होश में आकर बात करो, होश में आकर बात करो. बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको.
ग्रामसेवक संघटनेचा, ग्रामसेवक संघटनेचा,
संगणक परिचालक संघटनेचा, संगणक परिचालक संघटनेचा, सरपंच परिषदेचा, सरपंच परिषदेचा.
ग्रामसेवक संघटनेचा, सरपंच संघटनेचा, रोजगार रोजगार सेवक संघटनेचा, कर्मचारी संघटनेचा. हम सब बघता काय, बघता काय, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. ग्रामसेवक संघटनेचा, सरपंच संघटनेचा, ऑपरेटर संघटनेचा, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा.
संघटनेचा, रोजगार सेवक संघटनेचा, संघटक ऑपरेटर संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है. बघता काय, शामिल व्हा, बघता काय, शामिल व्हा.
दिनांक अठरा ते वीस या दरम्यान राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये ग्रामसेवक संघटना, सरपंच संघटना, संगणक परिचालक संघटना, रोजगार सेवक संघटना अशा विविध संघटना मिळून पंचायत समिती येथं विविध मागण्यासाठी आंदोलन करत आहेत. या आंदोलनामध्ये ग्रामसेवकाच्या विविध मागण्या आहेत. ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी या नावामध्ये बदल करून पंचायत विकास अधिकारी हे पद निश्चित करणे, प्रत्येक सर सर्कलला विस्तार अधिकारी संख्या वाढवणे अशा विविध मागण्या आमच्या आहेत. आज दुसरा दिवस आहे व तिसरा दिवस उद्या आमचा वरिष्ठ वरिष्ठाकडून आदेश आल्याच्या नंतर पुढील दिशा आमची ठरणार आहे.
कोणकोणत्या संघटना आहेत तुमच्यासोबत आहेत?
आमच्यासोबत स सरपंच संघटना आहेत, संगणक परिचालक संघटना आहेत, ग्रामरोजगार सेवक संघटना आहेत व इतर अनेक संघटना सामील आहेत.
पण हे करणार
निश्चितच ठप्प झालेला आहे. आम्हाला सामान्य लोकांना त्रास देण्याचा हेतू बिलकुल नाही, पण आमच्या अनेक दिवसापासूनच्या मागण्या आहेत. शासन दरबारी आम्ही वेळोवेळी मांडत आहोत, पण शासनाने याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. आमचे एवढंच मागणं आहे शासनाकडे की लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या.